हरिद्वारहून परतणाऱ्या कुटुंबाचा अपघात झाला. या अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीवरून जयपूरच्या शिवदासपुरा पोलीस स्टेशन परिसरात हे प्रकरण समोर आले आहे. जिथे जयपूर आणि भिलवाडा येथील एक कुटुंब अस्थि विसर्जन करून हरिद्वारहून परतत होते. याच दरम्यान रात्री उशिरा रिंग रोडवर हा अपघात झाला. जिथे कार अनियंत्रित झाली आणि रिंग रोडखाली बांधलेल्या नाल्यात पडली. ही घटना रात्री उशिरा घडली. मात्र दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजेच्या सुमारास स्थानिक लोकांनी ही गाडी नाल्यात बुडालेली पाहिली आणि पोलिसांना कळवले. त्यानंतर पोलिसांनी क्रेनच्या मदतीने गाडी नाल्यातून बाहेर काढली. गाडी बाहेर काढताच सर्वांनाच धक्का बसला. कारण गाडीत सात जणांचा मृत्यू झाला होता. सर्वांचे मृतदेह गाडीत अडकलेले होते. पोलिसांनी सर्व मृतदेह शवागारात ठेवले होते. त्याचबरोबर अपघाताचे कारणही पोलीस तपासत आहेत. दरम्यान या घटनेत मृतांमध्ये तीन पुरुष, दोन महिला आणि दोन मुलं आहेत.